नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र ताडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी शेतीविषयक माहिती असेल, सरकारी योजनांची माहिती असेल, वेळोवेळी अपडेट घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने आज आपण सरकारचे आश्वासन आणि शेतकरी शेतकरी बेजार काय नेमकं हे प्रकार आता या व्हिडिओमध्ये सविस्तर बघू. तर मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी सरकारने सत्तेत येण्यास स- सत्तेच्या लालचीपोटी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही कर्जमाफी करू. परंतु दहा मार्च रोजी बजेट सादर झालेलं आहे राज्याचं. कुठलंही शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न या बजेटमध्ये केला गेलेला नाही. आणि सर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आश्वासन देण्यात आलं होतं की सरकार सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी करू. परंतु सरकारने कर्जमाफी तर केलीच नाही, परंतु आणखीन शेतकऱ्यांना कर्ज बरं बाजारी केलेलं आहे. तर आता शेतकरी कर्जबाजारी कसा झाला? तर मित्रांनो, सरकारने जर आश्वासन दिलं नसतं कर्ज मुक्तीचं, तर काही शेतकऱ्यांनी किंवा प्रयत्न करून थोडं मो छोटं मोठं जे कर्ज आहे ते बँकांचं भरलं असतं. परंतु आता या आशेपोटी शेतकऱ्यांना ते कर्ज भरलेलं नाही आहे आणि शेतकऱ्यांचं आणखीन कर्ज आता वाढलेलं आहे. तर आता अशा परिस्थितीमध्ये शेतकरी जास्त हतबल झालेला आहे. तर मित्रांनो, आता कुठलाच शेतकऱ्यांना मार्ग राहिलेला नाही आहे. बँका बी शेतकऱ्यांना आता टेकू देणार नाही आहे, कारण की पहिलं शेतकऱ्यांचं कर्ज आहे, सरकारने तर आश्वासनाचं तर पूर्ण धूळधाण केलेली आहे, आश्वासनाला कुठंच थारा दिलेला नाही आहे. तर आता शेतकऱ्या आणि बँकामध्ये, आता शेतकरी जाणार बँकेमध्ये, बँक उभा करणार नाही शेतकऱ्याला, कारण की पूर्वीचंच कर्ज थकलेलं आहे, ते कधी भरणार? आता ते तर सोडा, पण बँकच आता नोटीस शेतकऱ्यांना पाठवणार आहे आणि शेतकऱ्यांकडून कर्ज वसुलीची तगादा लावणार आहे. तर अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे, कारण की शेतकऱ्या सरकारच्या आश्वासनामुळं शेतकरी आणखी जास्त कर्जबाजारी झालेलं आहे असं मला म्हणायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्या कमेंट नक्कीच प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.